हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथेच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 11 मे 2024, शालिवान शके 1946, संवत्सर कुरुती, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री उत्तर रात्री 2:05 पंचमी तिथीला सुरुवात. वार मित्रांनो शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. सकाळी 10:15 आर्द्रा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सकाळी 10:02 धृती योगाला सुरुवात. करण मित्रांनो वणीच करण आहे. दुपारी 2:22 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उत्तरात्री 2:05 भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, सकाळी 5:30 वाजता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती याप्रमाणे असेल. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:07 आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7:03 आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आपण आजच्या पूजेचा, नित्यपूजेचा संकल्प सोडणार. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची. हरोम शिव शिव शंभोरा प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे मृग नक्षत्रे सुकर्मा योगे वनिज करणे चतुर्थी शुभती वीर गोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तारणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 10:02 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करावा आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया आपण. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16, 18, 19, 21, 23, 25, 27, 28 जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 14, 19, 23, 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक 14, 18, 19, 23, 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 13, 20, 29 जून दिनांक 2 आणि 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक 12, 13, 18, 23, 25 जून दिनांक 2 आणि 3.
मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ असे आहेत. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी देखील मुहूर्त नाहीत. वास्तुशांती करण्यासाठी देखील मुहूर्त नाही. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तरी देखील या मासामध्ये मुहूर्त नाहीत. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आपण पाहू. याआधी मित्रांनो, मला आपणाला असे सांगायचे आहे की या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आपण आता पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी दुपारी 2 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो, श्री रामानुजाचार्य यांची जयंती आहे. यानंतर दुपारी 2:22 भद्रायोगाला सुरुवात होत आहे. तर या भद्रायोगाच्या काळामध्ये देखील आपण महत्वाची जी कामे आहेत ती करू नये असे मला. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. तेव्हा आपण जर लहान मोठे यत्न या कर्मकांड करणार असाल तर अवश्य करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्या नावे दोष जमा होतील. मित्रांनो, राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजे या वेळेमध्ये देखील आपण महत्वाची जी कामे असतात ती करू नका, कारण ती यशस्वी होत नाही राहूच्या प्रभावाने. म्हणून ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच आपल्याला मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही कर्मकांड, धार्मिक कर्मकांड हे विधिवत असतील तर पूजनीय देवतेपर्यंत लवकर आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.